दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश yashwant varma यांच्या शासकीय निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याने खळबळ उडाली आहे. त्यानंतर आता न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरातल्या जाळलेल्या नोटांचा पहिला व्हिडिओ समोर आलाय. सुप्रीम कोर्टाने या संदर्भात शनिवारी रात्री उशिरा मोठं पाऊल उचललं. सुप्रीम कोर्टाने न्यायमूर्ती yashwant varma यांच्या खटल्याशी संबंधित कागदपत्र अपलोड केलेत. भारताचे सरन्यायाधीश आणि दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्यातल्या पत्रव्यवहाराव्यतिरिक्त त्यात न्यायमूर्ती वर्मा यांनी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना पाठवलेल्या उत्तराचाही समावेश आहे. दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश न्यायमूर्ती yashwant varma यांच्या घरातल्या जाळलेल्या नोटांचा पहिला फोटो समोर आला. फोटोंमध्ये जळलेल्या नोटा स्पष्ट दिसतायत. दिल्ली उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्ती yashwant varma यांच्या घरी एवढी रोकड कुठून आली याची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने हा व्हिडिओ आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलाय. ज्या खोलीत आग लागली त्या खोलीत आग आटोक्यात आणल्यानंतर आतमध्ये चार पाच अर्ध्या जळालेल्या गोण्या सापडल्या, ज्यामध्ये नोटा होत्या, असं या अहवालात म्हटलंय. दुसरीकडे न्यायमूर्ती वर्मा यांनी सांगितलं की त्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याने कधीही घराच्या स्टोअररूममध्ये रोख रक्कम ठेवली नव्हती. कथित रोकड आपली नसल्याचं न्यायमूर्ती वर्मा यांनी म्हटलंय. चौदा मार्चच्या रात्री न्यायमूर्ती वर्मा यांच्या सरकारी बंगल्याला आग लागली होती. त्यावेळी ते शहराबाहेर होते. न्यायमूर्तीच्या स्वीय सहाय्यकाने अग्निशमन दलाला बोलवलं. त्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र यावेळी पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांना बंगल्याच्या आत नोटांचा मोठा ढीग आढळला. यातल्या नोटा अर्ध्या जळून राख झाल्या होत्या. हे प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं आणि त्यानंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. या प्रकरणी कारवाई करत सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनीही तात्काळ सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमची बैठक बोलवली, ज्यामध्ये न्यायमूर्ती वर्मा यांची अलाहाबाद उच्च न्यायालयात बदली करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच या प्रकरणी त्यांच्या स्तरावर चौकशी सुरू केली. तसंच yashwant varma यांच्याकडे सध्या कोणतंही न्यायालयीन काम सोपवू नका असे आदेशही सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी दिलेत. सरन्यायाधीशांच्या सूचनेनुसार न्यायमूर्ती वर्मा यांच्या गेल्या सहा महिन्यातल्या कॉल रेकॉर्डचा शोध घेण्यात आला. तसंच त्यांना त्यांचा फोन न तोडण्याचे आणि कोणत्याही चॅट किंवा डेटा न डिलीट करण्याच्या कडक सूचना देण्यात आल्या. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन संपूर्ण सत्य समोर यावं यासाठी न्यायपालिका आणि प्रशासनाकडून सखोल चौकशी करण्यात येते. या प्रकरणावर प्रयागराजमधल्या अधिवक्त्यांनी संताप व्यक्त केलाय.
भ्रष्टाचार के आरोप को झेल रहे एक माननीय जज साहब, जिनको जो कहीं और पर पोस्टेड थे, वो यहाँ से जा चुके थे ऑलरेडी, उनकी अपनी शैक्षिक रूप से उन्होंने स्थानांतरण लिया था और वो यहाँ पर फिर भेजे जा रहे हैं। क्या हमारा हाईकोर्ट डस्टबिन हो गया है कि किसी जज के ऊपर अगर कोई चार्ज लगता है तो उसको इलाहाबाद हाईकोर्ट भेज दिया जाए? क्यों इलाहाबाद हाईकोर्ट भेज दिया जाए?
एक सामान्य कर्मचारी के घर पे पंद्रह हजार पंद्रह लाख रुपया मिलता है तो उसको जेल भेजते हैं. एक जज के घर पे पंद्रह लाख रुपया, पंद्रह करोड़ रुपया कैश मिल रहा है, उसको उसको घर वापसी का इनाम दिया जा रहा है. इतना तो तय है कि justice yashwant varma को इलाहाबाद में नहीं भेजा जाए, ये हमारी मांग नंबर वन है. अगर जस्टिस वर्मा कोई एक्सप्लेनेशन देते हैं उससे पब्लिक फेथ रिस्टोर नहीं हो सकता. पब्लिक फेथ पूरी तरह से डैमेज हो चुका है. अगर पब्लिक हट गई इस न्यायपालिका से तो माफियाओं का राज्य होगा, लोग माफियाओं के दरबार में न्याय मांगने जाएंगे. तो क्या हिंदुस्तान की सरकार चुप बैठ रही है, मौन है, खामोश है, ये न्यायपालिका खामोश है? क्या क्या पब्लिक फेथ बचाने की जिम्मेदारी सिर्फ लॉयर्स की है, जजेस की नहीं है? इंपैक्ट ये समझिए कि फिर हाईकोर्ट में, उनके कोर्ट में, अदालत में अनिल तिवारी अगर बहस करने खड़े हैं तो अनिल तिवारी को ये लगेगा पता नहीं दूसरे साइड से कितना पैसा लिया इन्होंने.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.